चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती 74 किलो रिप्याजेस कुस्ती. मोहीन लोकपल्ली सोलापूर जिल्हा लाल कास्टोमध्ये या. चैतन वाळेकर सोलापूर निळ्या कास्टोमध्ये या.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर सुदर्शन मुळे सातारा, सुदर्शन मुळे लातूर लाल कास्टूम आणि योगेश शेळके जळगाव निळा कास्टूम मॅटच्या बाजूला या पैलवान. त्यानंतर पवन घुणारे अमरावती लाल कास्टूम आणि शिवराज राक्षे नांदेड निळा कास्टूम पैलवान मॅटच्या बाजूला यायचा आहे.
30 सेकंदाची विश्रांती. माती आखाडा क्रमांक 1 वर कुस्तीचा स्कोर आहे 0-4.
कुस्तीगीर संघ पुणे शहराकडून महाराष्ट्र केसरी गटामध्ये जो पैलवान विजेता होईल त्या पैलवानला बुलेट गाडी. कुस्तीगीर संघ पुणे शहर यांच्याकडून महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानला बुलेट गाडी. चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक 2-0.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ओपन गटातील कुस्ती माती आखाडा आणि मॅट विभाग दोन्हीकडे सुरू आहे. सगळ्याच कुस्ती शौकीनांचं लक्ष त्या दोन्ही कुस्त्यांकडे आहे. अत्यंत सुंदर स्पर्धा श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये या उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच कुस्ती शौकीनांचं मान्य श्री रोहित दादा पवार लोकप्रिय आमदार आणि त्यांचा मित्र परिवार सर्वांचंच स्वागत करताय. या स्पर्धेसाठी पंचक्रोशीतून कुस्ती शौकीन उपस्थित झालेल्या.
फोटोग्राफर स्क्रीनच्या समोर नको,
फिरत रहा, गर्दी करू नका, विनंती सगळ्यांना.
माती विभाग आणि मॅट विभाग.
माती आखाडा 2 वर 61 किलोग्रामचा त्या कुस्त्यांना प्रारंभ होईल.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे 0-6.
माती आखाडा क्रमांक 1 वर 0-9 न कुस्ती चालू आहे.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन लाल 0 आणि निळा 6. चालू कुस्तीनंतर
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण देशमुख ठाणे शहर तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
सुदर्शन मुळे लातूर लाल कास्टोमध्ये यायचं आणि योगेश शेळके जळगाव निळा कास्टोमध्ये मॅटच्या बाजूला या पैलवान.
सनी मदने सांगली
30 सेकंदाची विश्रांती.
लालपेठ आणि राहुल दानी यवतमाळ निळेपेठ.
गुण फलक 4-0. दोघ जण कोचेस, दोन जण थांबा तिथं. 30 सेकंदाच्या विश्रांतीमध्ये नंतर एक जण.
अखाड़ा क्रमांक 2, मिट्टी का अखाड़ा क्रमांक 2, 61 किलो के पहलवान, 61 केजी, 61 किलो के पहलवान तैयार रहे.
हो, आणि मॅट क्रमांक 2 वरती टेक्निकल फॉल झालेला आहे.
प्रवीण वाडगांवकर कोल्हापुर लाल पट्टी, अभिजीत फंडसे मुंबई उपनगर नीली पट्टी,
मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये अधिकतम गुणाच्या
चला दोन्ही पैलवान,
पहलवान तैयार रहे.
फरकाने निळा कास्टूम परिधान केलेला
दोन्ही पैलवान चला लवकर. रेड आणि ब्ल्यू.
ओंकार हुलावळे पैलवान विजयी झालेला आहे. आयडेंटिटी घेऊन जायचं आहे, दोन्ही पैलवानांना विनंती आहे, ओळखपत्र घेऊन जा.
सनी मदने सांगली लालपेठ आणि राहुल दानी यवतमाळ निळेपेठ.
सुदर्शन मुळे लातूर लाल कास्टूम पैलवान मॅट वरती या आणि योगेश शेळके जळगाव निळा कास्टूम पैलवान मॅट वरती या.
चालू कुस्ती नंतर मॅट क्रमांक 1 वरती 74 किलो रिपॅजेस
योगेश
त्यानंतर पवन धानोरे अमरावती लाल कास्टूम
मोहीन लोकपल्ली सोलापूर लाल कास्टोमध्ये या.
आणि शिवराज राक्षे नांदेड निळा कास्टूम मॅटच्या बाजूला यायचा आहे.
चेतन वाळेकर सोलापूर जिल्हा निळ्या कास्टोमध्ये या.
अखाड़ा क्रमांक 2, अखाड़ा क्रमांक 2 मिट्टी विभाग,
74 किलो रिपॅजेस मॅट क्रमांक 1.
मान्य श्री विजयजी शेटे.
61 किलो के पहलवान, 61, 61, 61 किलो के पहलवान
माती आखाडा क्रमांक 1 वर कुस्ती लागते. चला कुस्तीला प्रारंभ.
प्रवीण वडगांवकर
सनी मदने सांगली
चला मुळे पैलवान,
कोल्हापुर लाल पट्टी, अभिजीत फंडसे मुंबई उपनगर नीली पट्टी,
ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सनी मदने
शबाश.
प्रेम पवार धाराशिव लाल पट्टी, प्रज्वल धोळे अमरावती नीली पट्टी, ऋषिकेश
सांगली 7 सेकंदात चितपटीने विजयी.
उत्कृष्ट भारंदाज डावाचं प्रदर्शन.
आरडे मुंबई शहर लाल पट्टी, अमित राजे सुजा सोलापुर नीली पट्टी, ये
सुदर्शन मुळे लातूर, चला लवकर.
चालू असलेल्या
पहलवान तैयार
रमेश
कुस्तीचा
रहे.
तुडमे परभणी
गुणफलक
61 किलो.
के पहलवान.
10.
मनोज पवार बीड निळीपीत चला.
अखाड़ा क्रमांक 2 माटी विभाग.
आणि सुदर्शन मोळे लातूर लाल कास्टूम पैलवान हातवरती करा आणि योगेश शेळके जळगाव निळा कास्टूम हातवरती करा. कुस्तीला प्रारंभ होतोय. महाराष्ट्र केसरी गादी.
रमेश तोडमे परभणी लालपीत आला का?
मॅट क्रमांक 2 वरती.
मनोज पवार बीड निळीपीत. फिता बांधून तयार राहायचा आहे.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती पवन घुनारे अमरावती लाल कास्टूम आणि शिवराज राक्षे नांदेड निळा कास्टूम पैलवान मॅट क्रमांक 2 वरती यायचा.
जरा पैलवानांना एक सूचना आहे.
अखाड़ा क्रमांक 2, अखाड़ा क्रमांक 2 माती विभाग.
कुस्ती झाल्यानंतर फीता इथं सोडून जायचं आहे.
61 किलो के पहलवान, 61 केजी. प्रवीण वडगावकर कोल्हापूर लालपट्टी, अभिजित फणसे मुंबई उपनगर.